अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
जिल्हा परिषद माध्यमिक शाळा वडकी येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन. रायगाव तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा वडकी येथे सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक संमेलनाचे उद्घाटन सरपंच सौ कलावती कोरडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वडकी पोलीस स्टेशनचे PSI Prashant Jadhav, माजी सरपंच दिलीप कडू हे होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. नंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वागतगीतद्वारे मान्यवरांचे स्वागत केले. शाळा म्हणजे विद्येचे मंदिर आहे. या शाळेतील शिस्त आणि संस्कार घेऊन विद्यार्थ्यांनी अभ्यास व मेहनतीच्या भरोशावर खूप मोठं व्हावे आणि यश मिळवावे, समाज व देशाची सेवा करावी, असे मार्गदर्शन यावेळी PSI Prashant Jadhav यांनी विद्यार्थ्यांना केले. तसेच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व आत्मविश्वासाचे बळ भरण्यासाठी अशी संमेलने महत्त्वाची भूमिका बजावतात, असे यावेळी माजी सरपंच दिलीप कडू आपल्या भाषणातून म्हणाले. त्यानंतर विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, लघुनाटके, नकल सादर करण्यात आली. या कार्यक्रमासाठी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. सदर कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष अश्विनीताई कडू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा गीताताई अंड्रसकर, उपाध्यक्ष प्रशांत ताटे, सदस्य राधाताई बोरपे, प्रफुल्ल गराड यांनी सहकार्य केले. तर विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक रवींद्र कांबळे, सुधाकर बोबडे, सुभाष महाजन, वाल्मिक चित्ते, प्रकाश हिरुरकर, जितेंद्र करमनकर, सौरभ गावंडे, प्रफुल्ल झुरमुरे, रंजना मडावी, प्रीती डहाट, स्नेहा देरकर, दीक्षा बोबडे, वैशाली सरडे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समता कोरडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौरभ गावंडे यांनी मानले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.